मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur colony आठ हजार वसाहतीतील पाण्याची टाकी आणि परिसरामध्ये सातपूर पोलिसांतर्फे दररोज गस्त. सातपूर कॉलनी आठशे तीस गाळेधारक वसाहतीतील पाण्याच्या टाकीजवळ तीन दिवसांपूर्वी तरुणांच्या दोन गटांमध्ये मारामारी झाली होती. त्यामुळे स्थानिक नागरिक, महिला आणि लहान मुले भयभीत झाली होती. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस कर्मचारी हे दररोज गस्त घालत आहेत. आठ हजार परिसरातील गुंड प्रवृत्तीचा बिमोड करू, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी सन्मानशी बोलताना सांगितले. सर नमस्कार. सातपूर कॉलनीमध्ये सायंकाळी साडेपाच आणि त्यानंतर रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत दोन गटांमध्ये मारामारी झाल्या, त्यामुळं नागरिक भयभीत झालेले आहेत. पोलीस स्टेशन काय दखल घेते, काय कारवाई करते?
या बाबतीत अ, ज्या मुलांच्या मारामारी झाल्या त्यांचा शोध चालू आहे. घरच्या लोकांना पण त्रास दिलेला, त्याबाबत पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नोंदवण्यात आलेली आहे. त्या लोकांना शोधत आहोत आपण. आणि आज या ठिकाणी आम्ही सर्व ठिकाणी <clears throat> अ, पायी पेट्रोलिंग केलेली आहे. किंवा दररोजसुद्धा जसं आठ हजार टाकी आहे, हे जिजामाता उद्यान आहे, मीनाताई ठाकरे उद्यान आहे, अ, आनंद छाया आहे, शिवनेरी उद्यान आहे, या सर्व ठिकाणी रोज सायंकाळी पायी पायी पेट्रोलिंग ठेवण्यात येणार आहे. आणि हे जे लोक आहेत त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांना आव्हान असेल की असं काय ठीक आहे, आता आपण घाबरून त्यांच्यासमोर जाऊ शकत नाही किंवा त्यांना अडवू शकत नाही, परंतु ताबडतोब dial one one two dial एकशे बाराला कॉल करावा किंवा आमच्या स्वतःच्या नंबरवर फोन केला तर आम्ही स्वतः ताबडतोब लगेच मनुष्यबळ पाठवू शकतो.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.